Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
आदिशक्ती सप्तशृंगी मातेचं मूळ रूप समजल्या जाणाऱ्या वणी येथील जगदंबा माता मंदिरामध्ये सकाळ माध्यम समूहाच्या तनिष्का व्यासपीठाच्या अकरावा वर्धापन दिनानिमित्त जलसाक्षरतेची गुढी उभारून मतदान जनजागृतीचा जागर करण्यात आला.
वणी येथील जगदंबा माता मंदिरात साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त तनिष्का व्यासपीठाच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत तनिष्कांच्या वतीने स्त्री शक्तीचा जागर करत श्री जगदंबा माता मंदिरात गुढीचे विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टचे विश्वस्त गणेश देशमुख, राकेश थोरात, प्राध्यापक विनोद देशमुख, विनोद क्षीरसागर, ॲडव्होकेट शशिकांत क्षीरसागर, अजित थोरात, पुरोहित सुधीर दवणे, अशोक पवार आदींची उपस्थिती होती. तनिष्का सदस्या शकुंतला कोकाटे, मंगला चौधरी, विमल थोरात, शकुंतला थोरात आदींसह महिला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी महिलांनी जलसाक्षरतेची शपथ घेत येत्या लोकसभेत आपल्यासह घरातील मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्याबाबत जागृती केली. दरम्यान हिंदू नववर्ष स्वागत आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या मंगलमय पर्वाचे दहा हजारांवर भाविक आदिमाया जगदंबा चरणी नतमस्तक होत श्री भगवतीचा नववर्षाचा आशीर्वाद घेतला. प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.